नमस्कार विद्यार्थी मित्र, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, तुमच्यापैकी बऱ्याच मित्रांनी मला टेक्स्ट मेसेज केले, व्हॉट्सॲपवर मेसेज केले, टेलिग्रामवर मेसेज केले, काहींनी मला मेल पाठवला तर काहींनी डायरेक्ट कॉल केला आणि प्रश्न विचारले की सर, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना केव्हा सुरू होणार? O B C, V J N T, S B C या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जे मोफत वसतिगृह सुरू होणार होते ते केव्हा सुरू होणार? आणि हा आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्याबद्दलच तुम्हाला अपडेट देणार आहे की हे वसतिगृह किंवा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही केव्हा सुरू होणार आहे याबद्दलच्या अपडेट काय आहेत. ठीक आहे विद्यार्थी मित्र, तुम्ही जर आतापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे, तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. त्याचबरोबर तुम्ही जर आतापर्यंत आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला प्रॉपर अपडेट लवकरात लवकर मिळत राहतील. आता प्रश्न आहे की ही आधार योजना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना नेमकी आहे काय? तर तुम्हाला माहिती आहे की एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी स्वाधार योजना आहे. त्या स्वाधार योजनेअंतर्गत त्यांना वर्षाला साठ हजार रुपये अर्थसहाय्य मिळत असते त्यांच्या शिक्षणासाठी, ज्यांना वसतिगृह मिळत नाही त्यांना, ठीक आहे, आणि ज्यांना साठ टक्क्याच्या वर टक्के आहेत त्यांना. आता त्याचप्रमाणे O B C, V J N T आणि S B C S B C कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी एकतर मोफत वसतिगृह सुरू करणार आहेत आणि जर त्या मोफत वसतिगृहांमध्ये ॲडमिशन मिळाली नाही तर त्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता ही योजना काय आहे, तर जशी एस सी कॅटेगरी विद्याच्या विद्यार्थ्यांसाठी स्वाधार योजना आहे त्याचप्रमाणे ओ बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी ही ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आहे. ठीक आहे, यांना पण तशाच प्रकारचं अर्थसहाय्य मिळणार आहे. तुम्ही म्हणणार सर गेल्या चार पाच महिन्यापासून मी तुमचं हेच ऐकत आहे, आता पहिले सांगा की ही योजना तुम्हाला केव्हा चालू होईल आणि हे वसतिगृहाचे फॉर्म केव्हा सुरू होणार आहे. तर बघा, मी समाज कल्याण कार्यालय विश्रांतवाडी पुणे येथे भेट द्यायला गेलो होतो. त्यांना प्रश्न विचारले, कसं आहे भाऊ, त्यांना काही कोणी विचारणार नाही आहेत, त्यामुळे एकदम थंड काम आहे त्यांचं. त्यांना विचारलं सर, एक तर ते त्यांच्याच कामामध्ये असतं, आपल्याकडे बघत पण नाही, त्यांचंच तिकडे चालू असते असं काहीतरी करणं. हां सर, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना केव्हा सुरू होणार आहे? अजून वेळ आहे. नेमकं कधी सुरू होणार आहे? नाही अजून वेळ आहे, आम्ही सांगू तुम्हाला. पण कधी सांगणार सर तुम्ही आम्हाला? मग असे वरती पाहतात, अजून वेळ आहे सर, आम्ही इमारती ताब्यात घेत आहोत, इमारती ताब्यात घेतल्यानंतर आम्ही त्या वसतिगृहासाठी फॉर्म चालू करू, ते फॉर्म भरल्यानंतर विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये ॲडमिशन मिळतील, मग ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन नाही मिळणार त्यांच्यासाठी आम्ही फॉर्म चालू करू ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचे. अहो पण हे नेमकं केव्हा होईल, तुम्ही केव्हा अपडेट काढणार? गेल्या तीन महिन्यापासून म्हटलं चक्रा मारू आलो इथं, तुम्हाला तेच विचारायसाठी की तुम्ही अजून इमारत ताब्यात घेतली का? ठीक आहे, तुम्ही बोलले की ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना हे तुम्ही दोन हजार चोवीस पंचवीस या वार्षिक म्हणजे या सेशनपासून सुरू करणार आहे. आता झालं ना, दोन हजार चोवीस पंचवीसचं ॲडमिशन सुरू झालेले आहेत, विद्यार्थ्यांचे ॲडमिशन होत आहे. ठीक आहे, सात तारखेपासून फर्ग्युसन कॉलेजचे ॲडमिशन होत आहेत. तर मग मला सांगा की तुम्ही केव्हा चालू करणार आहे?
तर त्यांनी असं सांगितलं की बुवा तुम्हाला पंधरा जून दोन हजार चोवीस नंतर पूर्ण अपडेट मिळेल की केव्हा सुरू होणार. आम्ही वसतिगृह किंवा आम्ही ज्या इमारती आहेत त्या सध्या ताब्यात घ्यायच्या प्रयत्नात आहोत. वसतिगृहाच्या इमारती अजून प्रयत्नातच आहेत ते, तुम्ही राहा झोपलेले अजून पण. विद्यार्थी मित्रांनो, हे जे O B C, S B C, V J N T कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, तुम्ही जर झोपेत राहिले बाबू तर हे बी वर्ष चालवलं जाईल आणि हे काही वसतिगृह चालू करतील नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतो, जरा तुम्ही जागरूक बना, तुम्ही तिथं जा वारंवार, ठीक आहे, त्यांच्याशी बोला, तुम्ही पत्र लिहून द्या, सहाय्यक आयुक्ताला पत्र लिहा, विद्यार्थी सगळे ओबीसीचे विद्यार्थी मिळून की सर आम्ही काय करायचं, पुण्यामध्ये शिक्षणाला आलो आहे आम्ही, आम्ही या हादा या इच्छेवर आलो किंवा या आशेवर आलो की ओबीसी विद्यार्थ्यांचे वसतिगृह सुरू होणार आहेत किंवा ज्ञानज्योती आधार योजना त्यांना मिळणार आहे, तर अर्थसहाय्य मिळेल आणि ते शिक्षण पूर्ण घेऊ शकतील. आणि तुम्ही आतापर्यंत तुमच्या इमारतीत ताब्यात होत नाही आहेत. एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाचे फॉर्म सुरू होत आहेत आणि ओबीसी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी अजून तुम्ही फॉर्म चालू नाही करू राहिले, अजून तुम्ही अपडेट नाही देऊ राहिले की ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना तुम्ही केव्हा चालू करणार आहे, त्याची डेट केव्हा च- हे होणार आहे, डिस्प्ले करणार आहे. तर ओबीसी विद्यार्थ्यांनी पहिले जागरूक झालं पाहिजे, त्याशिवाय काही तुमचं काही होणार नाही, पहिले सांगतो. कारण निव्वळ ढिलं काम आहे. मी तीन चार महिने झाले चकरा मारू राहिलो तिकडे, ठीक आहे, अजून त्यांची इमारत ताब्यात घेणंच चालू आहे, अजून त्यांची इमारत ताब्यात घेतलीच नाही त्यांनी, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही तिथं विचारणा करा, तुम्ही तिथं पत्र लिहा, त्या सहाय्यक आयुक्तांना भेटा की नेमकं कधी चालू होणार आहे, आमचे कॉलेज चालू राहिले, आम्हाला लेक्चरला यायचं आहे, पुण्यामध्ये शिक्षणासाठी येत आहे आम्ही, कधी चालू होतील, आम्ही शिकायचं कसं, आमच्याजवळ शिकायसाठी पैसे नाही आहेत. तर हे तुम्ही त्यांना बोललं पाहिजे, ठीक आहे. कधी तुम्हाला अपडेट मिळेल आता सर्व अपडेट, तर पंधरा तारखेला, पंधरा जूनला मी पुन्हा एकदा, पंधरा किंवा सोळा जूनला मी पुन्हा एकदा जे समाज कल्याण कार्यालय आहे विश्रांतवाडी पुणे येथे भेट देणार आहे आणि त्यांना पुन्हा एकदा विचारणार आहे की जा, म्हणजे आपण जसं ते विचारायचं तर ते विचारायचं की केव्हा सुरू होणार, कधी तुम्ही करणार. जोपर्यंत वारंवार त्यांच्याकडे विद्यार्थी जात नाही तोपर्यंत ते ढिलंच काम ठेवतील, ठीक आहे. तर ही होती अपडेट. तुम्हाला जर याबाबत प्रॉपर अपडेट नेहमी हवे असतील, ठीक आहे, लगेच तुम्हाला नोटीस हव्या असतील तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. अजूनही तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद.